ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला शशांक म्हणजेच अभिनेता चेतन वडनेरे यांनी नुकतंच लग्न केलं आहे. इंस्टाग्रामवर लग्नातील सुंदर असे फोटो शेअर करत अभिनेत्याने चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. चेतन वडनेरे आणि त्याची पत्नी अभिनेत्री ऋतुजा धारप यांनी लग्नातील फोटो शेअर करत या फोटोंना कुरियात सदा मंगलम असं कॅप्शन दिलं आहे. अभिनेत्रीने लग्नात मोरपिशी रंगाची नऊवारी साडी व पारंपरिक दागिने असा लुक केला होता, तर चेतनने लग्नात सोहळा नेसलं होतं. या दोघांच्या लग्नाचे फोटो सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. चेतन आणि ऋतुजा यांनी लग्नात एकमेकांसाठी हटके असे उखाणे घेतले. या दोघांनी घेतलेल्या उखाण्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. अभिनेता चेतन वडनेरेला ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतील शशांकच्या भूमिकेमुळे मोठी लोकप्रियता मिळवून दिली, तर ऋतुजा धारप ही देखील फुलपाखरू या लोकप्रिय मालिकेत तिने महत्वाची भूमिका साकारली होती. ती अभिनेत्री असण्याबरोबर उत्तम डान्सर देखील आहे. चेतन वडनेरे हा मूळचा नाशिकचा. नाशिकहून मुंबईला आल्यानंतर त्याला ऋतुजाने इथल्या धकाधकीच्या गर्दीत मोठी मदत केली होती. यातूनच दोघांची मैत्री आणि पुढे मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघेही अनेकदा एकत्र फिरायला जात असल्याने त्यांच्यात प्रेम आहे अशी चर्चा पाहायला मिळाली. त्याच दरम्यान म्हणजे डिसेंबर 2022 मध्ये साखरपुडा करून त्यांनी या चर्चेला दुजोरा दिलेला पाहायला मिळाला. साखरपुड्यानंतर आता जवळपास 1.5 वर्षाने या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. या दोघांच्या लग्नाचे फोटो पाहून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. चेतन वडनेरे आणि ऋतुजा धारप त्यांच्या लग्नाला मराठी इंडस्ट्रीतील काही मोजक्या कलाकारांनी हजेरी लावलेली पाहायला मिळाली. चेतन वडनेरे आणि ऋतुजा धारप या नवविवाहित दाम्पत्यास आयुष्याच्या या नवीन प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला ही जोडी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.